ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, इकडे आता अर्जुनने पुन्हा एकदा आपल्या सिनियरची मदत मागितलेली असते. या सगळ्या प्रकारामध्ये आता त्याच वेळेला त्याला रविराज किल्लेदार म्हणतात, तुला जी मदत हवी असेल ती मदत करायला मी तयार आहे, तू फक्त मला सांग तुला काय मदत हवी. यावरती आता मात्र लगेचच इकडे अर्जुन म्हणतो, मला एकच मदत हवे, मी तुला हे सांगू इच्छितोय की आपला चैतन्य आहे ना, हा चैतन्य साक्षीच्या गोटामधला आपलाच घोडा आहे, कळतंय का तुला? आणि त्यानेच मला हे सगळे पुरावे दिलेत, फक्त हे सगळं तुझ्यापुरतंच मर्यादित ठेव, तन्वी किंवा नागराज काका यांना काही सांगू नकोस. यावरती रविराज म्हणतो, नाही नाही, मी कुणाला काही सांगणार नाहीये, कारण तन्वीकडून ती साक्षी काहीतरी काढून घेईल, मला माहिती आहे तन्वी साधी भोळी आहे. असं म्हणत अजूनही तन्वीवरती विश्वास त्याचा असतोच अतूट. त्यावरती मग मात्र इकडे अर्जुन सांगतो, माहिती आहे का तुला, तो आपली सगळी माहिती काढून घेणार आहे तिच्याकडून आणि तो व्हिडिओ बनवणार आहे. त्याआधी तू फक्त एक गोष्ट करायची आहेस, तू त्याला म्हणजे साक्षीच्या घरी जायचं, साक्षीला साक्षीच्या समोर चैतन्याला सांगायचं, ॲक्टिंग करायची की तू ही केस सोड, आणि मग तो नाही म्हणणार आणि मग हा विश्वास सगळा त्याचा संपादन होईल साक्षीचा, मग साक्षी खरं खरं बोलायला तयार होईल. इतकं करशील का तू? यावरती रविराज म्हणतो, नक्कीच करेन, माझ्या चुकीचं प्रायचित्त म्हणून मी नक्की करेन, कारण ना मी ही चुकीची केस घेतलेली आहे आणि या सगळ्यामध्ये मला तू वाचवलेस, तुझी मदत करणं माझं कर्तव्य आहे. सायली म्हणते, सर तुमचे जितके आभार मानावे तितके कमी आहेत. रविराज म्हणतात, नाही, खरं तर मी तुमचे आभार मानायला पाहिजेत, तुमच्या दोघांचे आभार मानायला पाहिजेत की मला माझ्या आयुष्यातल्या शेवटच्या केस चुकीची न घेण्यापासून तुम्ही थांबवलं. म्हणजे केस चुकीची मी घेतली असती तर माझ्या आयुष्यातली ही शेवटची केस मी चुकीची लढलो म्हणून मला खूप त्रास झाला असता, त्यासाठी तुमचेच आभार, मी तुमची मदत करायला तयार आहे. असं म्हटल्यावर ती रविराज किल्लेदार आता मात्र चैतन्य भेट घेतात. चैतन्याला सांगतात, हे बघ, तू कोर्टामध्ये इतकं सगळं पाहिलेलं आहेस, आत्ता कोर्टामध्ये खरं तर हे सिद्ध पण झालंय की साक्षीच तिकडे खोटं बोलती आहे आणि तरीसुद्धा तू साक्षीची साथ देतोयस, मला तर काही कळतच नाहीये, मी ही केस सोडले, माझा शिष्य असशील तर तू ही केस सोड. ऑलरेडी अर्जुनने फोन करून चैतन्याला, रविराज तुझ्याकडे येणार आहे आणि सिनियर तुला मुद्दाम उचकवण्याचा प्रयत्न करणार, तू या सगळ्यामध्ये त्याला उलट उत्तर दे. मग मात्र चिरड्याचा आव्हानात चैतन्य म्हणतो, खबरदार खबरदार, माझ्या साक्षीवरती तुम्ही काही आरोप केले, तुम्हाला काय वाटतं कोर्टामध्ये तुमचं एक म्हणणं खरं ठरलं ना तर काय लगेच मी तिच्यावरती अविश्वास दाखवेन? तिने त्या रागाची भीतीच्या पोटी हे सगळं केलेलं असेल, मला माहिती आहे, ती मला अजिबात फसवणार नाहीये, तिने नाही खून केलाय, मी तिला चांगलं ओळखतो आणि म्हणूनच मी तिच्या प्रेमात पडलेलो आहे. असं म्हणत चैतन्य तर साक्षीकडे बघतो. साक्षी विचार करते, चला म्हणजे अजून हा आपल्या बाजूने आहे, म्हणजे याच्यावरती अजूनही आपण विश्वास ठेवू शकतो आणि हीच गोष्ट रविराज आणि चैतन्याला करायची असते. अर्जुन खरा ह्याचा सगळ्याचा सूत्रधार असतो. त्याच वेळेला रविराजांना आता ओरडतच चैतन्य सांगतो, मला असं वाटतंय मी अजून तुमचा अपमान करण्यापेक्षा तुम्ही इथून निघून गेलात ना तर बरं होईल, असं म्हणत रविराजांना तो तिकडून पाठवून देतो. त्यानंतर साक्षी म्हणते, चैतन्य अजूनही तुझा माझ्यावरती विश्वास आहे का? चैतन्य म्हणतो, मी ना मी एका खूप चांगल्या मुलीवरतीच प्रेम केलंय, माझा विश्वास आहेच, पण तू माझा विश्वासघात केलास. तू जर का त्याच वेळेला मला सत्य सांगितलं असतंस की मी त्या ठिकाणी नव्हते, मी उगाचच हे सगळं केलं किंवा मी ना मी या सगळ्यामध्ये घाबरून खोटं बोलले, तर मी तुला नक्कीच माफ केलं असतं, पण हे जो खोटं बोललीस ना ते मला नाही आवडलं. हे खोटं बोलल्यामुळे मला तुझा खूप राग आलेला आहे, असं म्हणत आता मात्र इकडे चैतन्य साक्षीवरती चिडतो. साक्षी म्हणते, चैतन्य खरं सांगते, असा अर्जुन आता अर्जुनने मला या सगळ्यात अडकवलंय. चैतन्य म्हणतो, अर्जुनने अडकवलंय ग, पण तू अडकायला संधी दिलीस ना, तू का या सगळ्यामध्ये अडकलीस? म्हणजे तुला मला खरं सांगता नाही का आलं? अजून काही लपवलं असशील तर मला खरं सांग, असं म्हणत चैतन्य साक्षीला आता तू खरं खरं सांग हे बोलायला लागतो. त्यावरती साक्षी म्हणते, ठीक आहे, मी तुला सगळं खरं सांगेन. चैतन्य म्हणतो, हे बघ, मी एक पेन वही घेऊन बसेन आणि त्यावेळेला तू मला खरं सांग, पण आ यापुढे जर का तू माझी अशी फसवणूक केलीस ना तर मात्र या सगळ्या प्रकारामध्ये मी तुझ्यावरती कदापि विश्वास ठेवणार नाही साक्षी, आणि माझं हे शेवटचं बोलणं आहे बरं का, समजतं ना तुला, यापुढे तुझ्यावरती मी बिलकुल विश्वास ठेवणार नाही, असं म्हणत मात्र आता इकडे चैतन्यने बरोबर डाव साधलेला असतो आणि म्हणतो, जर यापुढे माझी फसवणूक केलीस तर मी तुला कधीही माफ नाही करणार. साक्षी रडण्याची ॲक्टिंग करते, नाही चैतन्य मी खरं सांगते तुला, आज मी तुला सगळं खरं सांगणार आहे, तू पेन वही घेऊन बस. आता पेन वही घेण्याची ॲक्टिंग असते पण ॲक्च्युली व्हिडिओ सेटिंग करायची असते. आता इकडे पेन वही घ्यायची ॲक्टिंग केलेल्या चैतन्यने बरोबर व्हिडिओ लावलेला असतो आणि मोबाईल असा ठेवलेला असतो की या सगळ्यामध्ये साक्षीचं बोलणं रेकॉर्ड होत असतं, कारण हीच ती वेळ असते जोपर्यंत महिपती हा काही जेलमधून सुटलेला नाहीये तोचपर्यंत हे सगळं करता येणार असतं, त्याच्यानंतर काही करणं शक्य नसतं. आणि म्हणून आणि म्हणून आता हा व्हिडिओ सुरू होतो आणि साक्षीचं सगळं भांडं फुटणार असतं. इकडे आता चैतन्य म्हणतो, बोल, त्या रात्री नक्की काय घडलं होतं, त्या रात्री तू कुठे गेली होतीस आणि कुठे गेली होतीस हे लपवण्यासाठी तू खोटं का बोललीस? यावरती मग मात्र लगेचच साक्षी आता अडकते आणि म्हणते, चैतन्य मी खरं खरं सांगते आहे, मी त्या रात्री मी त्या रात्री आश्रमातच होते. आता मात्र चैतन्य म्हणतो, काय आश्रमात म्हणजे खून तू? साक्षी म्हणते, नाही नाही चैतन्य, मी खून नाही केलेला आहे, मी खरं सांगू का तर मला त्या आश्रमाची जागा खूपच आवडली होती. आश्रमाची जागा खूप आवडली असल्या कारणाने मी तिकडे चकरा मारण्यासाठी किंवा इथे मला कशा पद्धतीने काही रिसॉर्ट करता येईल हे पाहण्यासाठी गेले होते. पण त्याच वेळेला तिकडे हा सगळा प्रकार घडला आणि त्या मधुभाऊंनीच विलासला मारलंय, पण त्यांनी मला तिकडे पाहिलं ना, मग त्यांनी माझ्यावरती हा धडधडीत आरोप केला आणि त्यामुळे मी या सगळ्यात अडकले रे.
यावरती आता मात्र इकडे लगेचच चैतन्य म्हणतो, अगं पण तू त्या रात्री तिकडे गेली होतीस आश्रमात, मग तू सांगितलं का नाहीस हे सगळं? यावरती साक्षी सांगते, मी जर त्या रात्री तिकडे गेले असं सांगितलं असतं तर मला नसतं का मधुभाऊंनी अडकवलं? यावरती अर्जुन म्हणतो, तू खोटं बोलून अडकलेस, तू ॲक्च्युली सांगायला पाहिजे होतंस की मी आश्रमात गेले होते, तू कोर्टासमोर कबूल कर की मी आश्रमात गेले होते आणि मी फक्त हे पाहण्यासाठी गेले होते, मग बाकीचं बघू ना आपण काय करायचं ते. साक्षी म्हणते, ठीक आहे चैतन्य, यापुढे तू जे सांगशील तेच मी करेन. असं म्हणत साक्षी अडकलेली असते आणि सगळं रेकॉर्ड झालेलं असतं. म्हणजे साक्षी आश्रमात गेले हे तिने कबूल केलेलं असतं, पण खून मी नाही केला हे म्हणजे आता आश्रमात ती होती पण खून तिनेच केलाय हे करण्यासाठी आता मात्र चैतन्याला गरज असते ती त्या गनची. मग चैतन्य म्हणतो, मधुभाऊंकडे गन कुठून ग आली, मला काही कळायलाच मार्ग नाहीये. यावरती आता अजून काही खरं खरं लपवतेस का माझ्यापासून ते सुद्धा सांग, कारण मधुभाऊ सांगतायत की तू पर्समधून पिस्तूल काढलीस आणि तू हे सगळं केलंस. यावरती साक्षी अधिकच गडबडते. साक्षी म्हणते, चैतन्य खरं सांगू का तर ते पिस्तूल माझंच होतं. साक्षी आता चैतन्यावरती पुरेपूर विश्वास ठेवून असते आणि ती सांगते, खरं सांगू तर मी सेफ्टीसाठी नेहमी माझ्याकडे एक गन ठेवते. त्यावेळेला काय झालं, मला ना खूप आतून भांडणाचे आवाज यायला लागले, म्हणून मी ज्या वेळेला आतमध्ये जाऊन पाहिलं त्यावेळेला काहीतरी घमासान चाललंय हे मला कळलं, म्हणून मी तिकडे गेले आणि आता मी फक्त घाबरवण्याचा प्रयत्न करत होते मधुभाऊंना की तुम्ही या सगळ्या प्रकरणामध्ये पडू नका. विलासवरती ते आता मारहाण करत होते, तर माझ्या हातातून मधुभाऊंनी गन हिसकावून घेतली आणि विलासला मारलं. आता मात्र इतकं बोलून ती थांबते. हे सगळं रेकॉर्ड होतंय तिला माहीत नसतं. चैतन्यने हवे ती माहिती काढून घेतलेली असते. आता चैतन्य साक्षीकडे अजून काय बोलते म्हणून ऐकत असतो, तर साक्षी विचार करते, पुरे झालं, आता ह्याला मी खूप काही सांगितलंय, बराचसा मोठा आता व्हिडिओ झालेला असतो आणि आता चैतन्यने बरोबर पुरावा मिळाला असतो. चैतन्य म्हणतो, हेच जर तुम्हाला आधी सांगितलं असतंच ना तर एक वेगळी दिशा मिळाली असती ना ह्या सगळ्याला, पण ठीक आहे, अजूनही काही उशीर झालेला नाहीये. मी आता हे सगळं कोर्टामध्ये अशा पद्धतीने मांड की या प्रकरणामध्ये तुला आता कुणी कुणी अडकवू शकणार नाही. असं म्हणत चैतन्य कुणी अडकवू शकणार नाही तर मीच तुला अडकवणार आहे असं मनातल्या मनात विचार सुद्धा करतो. हे साक्षीला काहीच माहीत सुद्धा नसतं. आता मात्र चैतन्य तो व्हिडिओ अर्जुनकडे घेऊन येतो. अर्जुनकडे तो व्हिडिओ आणल्यावरती अर्जुनला जबरदस्त धक्काच बसतो. म्हणजे बाप रे, किती पोहोचलेली मुलगी आहे ही, आपण हिच्यावरती विश्वास तरी कसा ठेवावा, या मुलीने आपल्याला म्हणजे इतकं सगळ्यांना फसवलंय की काय बोलावं, आणि आत्ता पण ही खोटी नाटकं करते आहे. पण या दोन गोष्टी सिद्ध झालेल्या असतात की या सगळ्यामध्ये आता मात्र साक्षीने साक्षीची गन होती आणि साक्षी तिकडे गन घेऊन गेली होती, हाच पुरावा पुरेसा आहे असं म्हणत अर्जुन म्हणतो, बघ तू आता साक्षी आता आता कसा खेळ खतम होतोय ते. सायली, आता मधुभाऊंना सोडवण्यापासून आपल्याला कुणी आता अडवू शकत नाही. सायली म्हणते, सर, साक्षी आपल्या जाळ्यात अचूक अडकले, पण ती बंदूक कुठे आहे? मग लगेचच अर्जुन आता कॉल करून चैतन्याला म्हणतो, चैतन्य, ती बंदूक कुठे आहे हेच आपलं सत्य काढून घ्यायला पाहिजे. चैतन्य म्हणतो, तू काळजी करू नकोस, ती बंदूक घेऊनच मी कोर्टात येणार आहे आता आणि कोर्टाच्या पुढची हिअरिंग लवकरातली लवकर घे. आता मधुभाऊंना जामीन मिळवण्यापासून आपल्याला कुणी कुणी थांबवू शकत नाही. फायनली सगळं सत्य उलगडलेलं असतं, साक्षीचा सगळा खेळ तमाम झालेला असतो आणि या सगळ्या प्रकरणामध्ये मधुभाऊंना जामीन पण मिळणार आणि साक्षी कशी अडकणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार असतं.